गुढीपाडव्याच्या निमित्तानं नववर्षाच्या स्वागतासाठी दैनिक पुढारी आणि कस्तुरी क्लबच्या माध्यमातून महिलांच्या भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. महिला सक्षमीकरणासाठी आत्मविश्वासाची, आत्मनिर्भरतेची आणि आत्मसन्मानाची ही बाईक रॅली आज कोल्हापुरात आयोजित केली आहे. कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौक इथून बाईक रॅलीला सुरुवात होतीये आणि शहरातील प्रमुख मार्गावरून दाभोळकर कॉर्नर, कावळा नाका, शिवाजी विद्यापीठ रोड, सायबर चौक, मिरजकर तिकटी, महाद्वार रोड, छत्रपती शिवाजी चौक आणि पुन्हा एकदा दसरा चौक असं या रॅलीचं मार्गक्रमण असणार आहे. या रॅलीमध्ये 150 पेक्षा जास्त महिला या ठिकाणी सहभागी झाल्यात. अनेक महिला तर बुलेट घेऊन पारंपरिक वेशभूषा परिधान करून आणि डोक्यावर जरीचा फेटा बांधून या रॅलीमध्ये सहभागी झाल्यात.
आणि कस्तुरी क्लबतर्फे आपल्याला हा जो नवीन महिला भव्य बाईक रॅली जी चालू केलेली आहे त्यासाठी महिलांचं एक आत्मविश्वासाची आणि एक बाहेर पडण्याची एक संधी मिळालेली आहे महिलांना भरपूर. आणि जवळजवळ मला वाटतं 1500च्या वरती महिला इथं भाग घेतलेल्या आहेत ह्या रॅलीमध्ये आणि मला वाटतं पहिल्यांदाच असं घडतंय आणि सगळ्यांना मस्तपैकी आवरून आणि नटून यायची एक संधी मिळालेली आहे. सगळ्यांनी फेटे घालून खूप सुंदर सुंदर दिसत आहेत इथं महिला, खूप छान नटून आलेत, आवरून आलेत आणि मला भारी वाटतंय की <laughs> असं ह्यांनी नियोजन केलंय पुढारीतर्फे. सो हां, आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने ही जी रॅली चालू केली आहे ना, त्यामुळं महिलांचा जो आत्मविश्वास आणि आत्मनिर्भरता त्यांची जी दिसून येते, भरपूर बाईक्स वेगवेगळ्या प्रकारच्या बाईक्स आणि बुलेटसुद्धा सगळ्या घेऊन आलेत आणि हे खूप छान वाटतंय बघून. सो नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना आणि ही रॅली पण खूप छान पार पडेल असं मला वाटतंय. Thank you.
यानंतर थेट कोल्हापुरात जाऊयात. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत, जिथून ही रॅली आता निघतीये तिथे शेखर सध्या आहेत. शेखर, काय वातावरण पाहायला मिळतंय? मुख्य म्हणजे महिलांचा काय उत्साह आहे, काय भावना आहेत?
रिद्धी, मी सुरुवातीला कोल्हापुरातल्या याच दसरा चौकातली आता जी दृश्य दाखवतो, ज्या रॅलीमध्ये कोल्हापुरातील जवळपास 1500हून अधिक महिला ज्या आहेत त्या सजून धजून खरं तर आपण बघितलं तर फेटे परिधान करून, तुऱ्याचे फेटे परिधान करून या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. अगदी मी ही बुलेट दाखवतो, पायामध्ये कोल्हापुरी चप्पल आहे, तर दुसरीकडं नऊवारी साडी, हातात बुलेटचं ॲक्सिलरेटर आणि दुसरीकडे आपण बघितलं तर डोक्यावरती तुऱ्याचा लाल फेटा. हा एवढा मोठ्या प्रमाणात महिला ज्या आहेत त्या या रॅलीमध्ये ज्या आहेत त्या सहभागी झालेल्या आहेत. याच रॅलीला आता फ्लॅग दाखवून सुरुवात देखील केली जात आहे. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात महिला देखील या पूर्ण रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत.
काही महिलांच्या देखील प्रतिक्रिया आपण जाणून घ्यायचा प्रयत्न या ठिकाणी करूया.
जी.
सुरुवातीला या ठिकाणी आपण बघितलं तर आपले पुढारीचे काही मान्यवर आहेत जे या ठिकाणी फ्लॅग दाखवून या रॅलीला सुरुवात करतायत. तर दुसरीकडं मी काही दृश्य दाखवतो ज्या दृश्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत असतील या महिला नऊवारी साडी परिधान करून खरं तर या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. खरं तर गुढीपाडव्याच्या निमित्तानं नव वर्षाच्या स्वागतासाठी भव्य अशा महिला बाईक रॅलीची सुरुवात जी आहे ती या ठिकाणी आयोजन जे आहे ते करण्यात आलं होतं आणि आता या बाईक रॅलीला सुरुवात देखील झालेली आहे. आपण ही दृश्य खास पाहतोय. पुढारीच्या वतीने या रॅलीचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. खरं तर या रॅलीमध्ये जवळपास 1500हून अधिक महिला ज्या आहेत त्या सहभागी झालेल्या आहेत. ही रॅली जी आहे ती कोल्हापुरातल्या दसरा चौक या ठिकाणाहून सुरुवात होणार आहे आणि रॅलीचं शेवट जो आहे तो याच ठिकाणी पुन्हा होणार आहे. खरं तर कोल्हापुरातील महत्त्वाच्या रोडवरून ही बाईक रॅली जी आहे ती जाणार आहे. दसरा चौकातून सुरू झालेली ही बाईक रॅली पुढे जाऊन स्टेशन रोड, कावळा नाका, पुढं शिवाजी विद्यापीठ रोड, सायबर चौक, मिरजकर तिकटी करत परत छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि पुन्हा दसरा चौक असं जवळपास 10 किलोमीटरहून अधिकचं अंतर असणारी ही बाईक रॅली असणार आहे आणि त्या बाईक रॅलीला आता सुरुवात देखील झालेली आहे.
जी.
त्यामुळं आपण ही दृश्य पाहताय, पहिल्याच वर्षी एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांनी सहभाग जो आहे तो या रॅलीमध्ये नोंदवलेला आहे. ऐतिहासिक दसरा चौकातून ही रॅली सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात महिला ज्या आहेत त्या आपापल्या गाड्या घेऊन या रॅलीमध्ये दाखल झालेल्या आहेत.
अगदी.
लाल फेटे परिधान करून अगदी सजून धजून या रॅलीमध्ये सहभागी झाले. त्यामुळे नक्कीच एक उत्साहाचं वातावरण जे आहे ते रिद्धी या कोल्हापुरात तरी आता पाहायला मिळतंय.
जी, निश्चित शेखर, आणि हा उत्साह आम्हाला दृश्यांमधून सुद्धा पाहायला मिळतोय. धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी आणि थेट दृश्य आमच्यापर्यंत पोहोचवलीत यासाठी.